सर्वांना नमस्कार. मी आज बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली ही प्रेमकथा हिचा अंतिम एपिसोड मी अपलोड केलेला आहे आणि मला असं वाटलं की हाच योग्य पॉईंट आहे या कथेला थांबवण्याचा आणि म्हणून मी ही कथा संपवली. आणि आता जो दुसरा विषय आहे डोक्यामध्ये तो उद्या तुमच्यासमोर प्रेझेंट होणारच आहे. त्यामुळे एक कथा संपली म्हणून तुम्ही नाराज होऊ नका. कसं असतं ना, मला माहीत आहे तुम्ही माझ्या प्रत्येकच कथेच्या नेहमीच प्रेमात असता आणि मला तुम्ही कथा संपवू देतच नाही. पण मी ही कथा 80 एपिसोडवर संपवणार होते आणि तुमच्या आग्रहाखातर मी 34 एपिसोड वाढवले. आणि तुमची इच्छा असतेच की आणखीन थोडे, आणखीन थोडे, म्हणून मी आधीच तुम्हाला हिंट देत असते की ही कथा मी लवकर संपवणार आहे. मग नेहमीसारखा तुमचा आग्रह असणार मला माहीत असतो, म्हणून मग मी ही कथा आणखीन 34 एपिसोडनी वाढवली होती. असो, तर प्रतिलिपीवरती ही कथा मला 80 एपिसोडमध्येच लिहायची होती. एका एपिसोडमध्ये 1000 शब्द हवे होते आणि ती कथा सुपर लेखक अवॉर्डसाठी मी लिहित होते. सुपर लेखक अवॉर्ड 10 यासाठी मी लिहित होते आणि ती मला 15 ऑगस्टपूर्वी कंप्लीट करायची होती. पण ॲक्च्युली 80चे 225 एपिसोड प्रतिलिपीवर झालेत. मग आता ते संयोजक कंटाळतील माझ्या स्टोरीला आणि म्हणतील या बाईचं शेपूट काही संपतच नाही. आणि ॲक्च्युली 80 एपिसोड, मग आता मी तर कथा ती त्या स्पर्धेत उतरवलेली आहे. मग मला माहीत नाही आता मला म्हणजे माझी कथा ते ग्राह्य धरतील की नाही, का स्पर्धेतून आऊट करतील, कारण 80पेक्षा 225 एपिसोड म्हणजे खूपच झाले. मग मी त्याचाही जरा विचार केला आणि ही कथा स्टॉप केली. मग बाकी आणखीन बरेचसे विषय डोक्यामध्ये आहेत, पण या बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचा पार्ट 2 दुसऱ्या नावानं नक्कीच तुमच्यासमोर येईल आणि त्यासाठीच मी वेद आणि अंजलीची दोन मुलं जुळी दाखवलेली आहेत आणि त्या दुसऱ्या पार्टमध्ये खूप सारा ट्विस्ट असणार आहे आणि जुळ्या मुलांची गंमत असणार आहे. ट्रॅजेडी असेल, नेहमीसारखंच हसू असेल, रडू असेल, सगळंच असेल. आणि तुम्हाला कथा कशी बोर वाटणार नाही याच्याकडेच मी लक्ष देईन. पण या स्टोरीचा पार्ट 2 लगेच मागण्याची घाई करू नका, कारण माझी आता दुसरी story सुरू होणार आहे आणि सध्या ती माझ्या डोक्यात आहे. तेव्हा जेव्हा ही संपत येईल ना तेव्हा पार्ट 2चा विचार माझ्या डोक्यात सुरू झालेला असतो, मेंदूच्या एका कोपऱ्यात कुठेतरी. आणि एकाच वेळी किती स्टोऱ्या आहेत आपल्या सुरू? एकाच वेळी 4. अर्जुन मयुरी, विजयश्री आणि तन्वी अर्जुनची म्हणजेच इश्कवाला लव. आणि आता ही संपली, पण उद्यापासून नवीन तिची जागा नवीन story घेणार आहे. त्यामुळे आपल्याकडे कल्पनेचा विचारांचा अफाट खजिना आहे, त्यामुळे don't worry, story stop होणार नाही. पण कधीकधी मला थोडंसं ओव्हरलोड होतो. काय असतं, जॉब आहे, बाहेर जावं लागतं, फॅमिली सांभाळावी लागते, फ्रेंड सर्कल सांभाळावं लागतं आणि त्याच्यामुळे मला सगळीकडे पळावं लागतं. त्यातूनही मग मी तुमच्याकडून परमिशन मागून घेतली आणि व्हॉइस द्यायचा थोडा बंद केला, कारण मला खरंच लोड होतो आहे आणि झोप लागते अक्षरशः व्हॉइस देताना. पण जेव्हापासून मी व्हॉइस बंद केला तेव्हापासून मला खरंच खूप रिलॅक्स वाटतं आहे. माझी झोपही पूर्ण होते आणि तब्येतवरही माझा चांगला परिणाम झाला आहे. नाहीतर काय व्हायचं, व्हॉइससाठी व्हिडिओ तयार असूनही व्हॉइस देण्यासाठी राहायचा आणि मग तो कंपल्सरी द्यावाच लागायचा. पण तुम्ही मला समजून घेतलं त्याबद्दल खूप खूप thank you. आणि तुम्हाला वाचनाची सवयसुद्धा लागली. प्रतिलिपीवरचे वाचक तर सहज वाचतात story, स्टोऱ्या वाचनासारख्याच असतात. आणि काही काही जण तर मग करतात कमेंट की मूड नाही होत, तुमच्या आवाजाची सवय झाली. मला मान्य आहे, पण त्याला मी तरी काय करू शकते? कुठंतरी माणसांनी समजूतदारपणा शिकला पाहिजे. आणि आपल्या प्रत्येक स्टोरीतून तेच तर शिकवत असते मी तुम्हाला की समजून घ्यायला शिका ना, स्वतःचाच हट्ट कशाला आम्हाला मग ऐकूच नाही वाटत. तर मग मी त्यांना सरळ सरळ कमेंट्स उलट केल्या, राम राम, नका ऐकू तुम्ही story, तुमची मर्जी, मी काय करू सांगा आता तुम्हीच. तर आता आपली इश्कवाला लव्ह स्टोरीसुद्धा एका चांगल्या रंजक मोडवरती आलेली आहे आणि ती स्टोरीसुद्धा इंद्रा आर्याचं लव झालं की खतम होईल मला असं वाटतं. आणि आता प्लीज असं म्हणू नका की आर्यनचं बाळ, इंद्राचं बाळ, त्यांचीसुद्धा लव्ह story दाखवा, नाहीतर हे चक्र कधी संपणारच नाही. आणि काल माझा बर्थडे होता आणि त्यामुळे आम्ही आमच्या रॉयल गँगसोबत रात्री 10पर्यंत बाहेरच होतो. तरीही आल्यानंतर मी इश्कवाला लव केली story तयार. एपिसोड छोटासाच केला पण केला आणि माझा मूड खूप छान होता म्हणून त्याला व्हॉइससुद्धा देऊन टाकला.
आणि काही काही जणांना खूप घाई असते, हे असंच दाखवा, ते तसंच दाखवा, इथं किती वेळ थांबलात, खूपच बोर झाला आहे. तर जेव्हा एखाद्या गोष्टीवर मी थांबलेली असते किंवा तेच तेच पुन्हा पुन्हा सांगत असते ना, तेव्हा लक्षात घ्यायचं की तिथं तुम्हाला खूप वेळा सांगून ते स्ट्रॉंग कॅरेक्टर तुमच्या मनात बसवायचं असतं. जेव्हा त्या व्यक्तीचा स्ट्रॉंग स्वभाव किंवा कॅरेक्टर तुमच्या डोक्यात बसतं ना, तेव्हा तुम्ही कथेला फील करायला लागता. कथा कशी लिहावी हे जसं कौशल्य आहे, तसं कथा कशी ऐकावी मनापासून याचंही काहीतरी तथ्य म्हणजे टेक्निक असतं. आणि मला वाटतं बोर न होता पुढच्या रंजक वळणाची वाट पाहायची असते. आणि आपल्या स्टोरीमध्ये असे रंजक वळणं तर प्रत्येक वेळी येतच असतात. तर या स्टोरीचासुद्धा पार्ट 2 येईल, पण काही दिवसांनी. सध्या उद्यापासून दुसरी स्टोरी सुरू होत आहे आणि त्या स्टोरीचं नावसुद्धा गुलदस्त्यात आहे, ते तुम्हाला उद्याच कळेल, मी आज सांगणारच नाही. बाकी काही नाही, एवढंच सांगायचं होतं. आणि कमेंटबद्दल मला जरा बोलायचं आहे. प्लीज मोठ्या मोठ्या कमेंट करत जा, कारण मला जेव्हा स्टोरी बनवून बोर होतं ना, तेव्हा मी कमेंट वाचत असते आणि तुमच्या कमेंट वाचूनसुद्धा मला बरंच काहीतरी सुचतं, हसायलासुद्धा येतं. ॲक्च्युली काही जणी आहेत माझ्याच स्टोरीतले डायलॉग मला रिपीट लिहून पाठवतात आणि हे आवडलं ताई असं म्हणतात आणि मग मलाही कळतं की अरे बापरे, मी हे लिहिलं होतं का, आणि मग मलाच हसायला येतं आणि मला खूप आनंद होतो मग. तर प्लीज मोठी कमेंट करत जा. आणि माझी पहिल्यापासूनची हीच अपेक्षा आहे की मला कमेंट वाचायला आवडतात आणि मी कुठल्याच कमेंटकडे दुर्लक्ष करत नाही. परवा कोणीतरी एक जण तिन्हीपैकी एका चॅनलवर काहीतरी घाणेरडी कमेंट केली होती. मी ती ऐकली आणि त्याला तिथंच सुनावलंसुद्धा, पण मी अजून त्याला ब्लॉक केला नाही. मी वाट बघते त्यांना रिपीट करायची कमेंट आणि मग मी त्याचा समाचार घेणार. ठीक आहे. तर आपल्या चॅनलवरती, तीनही चॅनलवरती सगळे फॅमिलियर लोकं आहेत, चांगल्या विचारांची लोकं आहेत आणि म्हणूनच आपला एक छान ग्रुप तयार झालेला आहे असं मला वाटतं. कारण जे वाईट विचाराचे होते ते व्यवस्थित बोलत नव्हते, मी त्यांना ब्लॉक केलेलं आहे. आणि काही काहींनी कदाचित चॅनल सोडून पण गेले असतील, स्टोरी बघत पण नसतील. मला त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. बघा अथवा बघू नका, हे सोशल मीडिया आहे, मोबाईलचं बटन तुमच्या हातात आहे, त्याच्यामुळे तुमची मर्जी स्टोरी माझी वाचायची की नाही.
तर बस इतकंच बोलायचं होतं. वेदांजली स्टोरीविषयी सांगायचं होतं. पार्ट 2 येईल, नक्की येईल, पण आणखीन थोडंसं डोक्यामध्ये मला इमॅजिन करू द्या स्टोरीविषयी, कारण जुडवा मुलं आहेत, मग काहीतरी भन्नाट होणारच आहे. आणि उद्याच्या नव्या स्टोरीसाठी आपल्या ताईला सगळ्यांनी भरपूर कमेंट करून एक छानशा शुभेच्छा द्या. ओके, तर thank you, bye.